मंडळी नमस्कार, मी तुमचा तोच कोकणी मित्र ओमकार पाटील, जो या निसर्गरम्य वातावरणातून दररोज तुमचा आपल्या व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर म्हणजे आजचा व्हिडिओ आपला कुठला आहे थंबनेलवरून तुम्हाला समजलाच असेल. तर तो पहिला व्हिडिओ तुम्ही कदाचित पाहिला असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण घरी गेल्यावरती फिश टँक साफ करायचे. तर फायनली आपण आत्ता घरी आलेलो आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असणार आहे. तर आत्ता आपलं सर्वात आधी काम काय, आपल्याला फिश टँक साफ करून ठेवायचं आहे. चला फिश टँक साफ करूया आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण संध्याकाळी भेट घेणार आहे, पण आधी सर्वात आधी फिश टँक वगैरे साफ करूया. तर चला, तर म्हणजे आपण इथे आता भगवा पाईप टाकलेला आहे आणि हा पाईप पाणी फिश टँकमधलं पाणी बाहेर सोडण्यासाठी आहे. हा बघा, हा इथपर्यंत आहे, आपण काजवीनीच सोडलेला आहे. आता आतमध्ये बादली भरायला ठेवली आपण, ती भरून झाल्याच्यानंतर जे आपले मासे आहेत, हे बघा, हे जे आपले मासे आहेत ते आपल्याला त्याच्यात काढायचे आहेत. तर चला, तर म्हणजे आपण आता सुरुवात करूया मासे बाहेर काढायला. आपली जाळी आपण बघूया. नाही जाळी काय, हा ती दे खालची, बघ खाली. तर म्हणजे जाळी आपल्याला भेटलेली आहे. तर आता आपण याच्यातले मासे काढूया बाहेर. सर्वप्रथम लाईटीचं कनेक्शन काढूया. बघती तर नेऊन ठेवू ठेवू तिथं खाली. तर आता आपण मासे मंडळी बाहेर काढूया. हे बघा, हे समुद्रातले मासे आहेत. तर हे आपण टाकूया याच्यात. आणि असे सगळे मासे काढून झाल्याच्या नंतर पाणी भरल्याच्या नंतर आपण मासे टाकताना भेटूया. तर चला, भक्ती जाऊन झोपली. भक्तीला सांग. म्हणजे आपण फिश टँक जे आहे ते पूर्ण क्लीन केलेलं आहे. क्लीन म्हणजे काय, तर त्याच्यातल्या ज्या दगडी होत्या त्या आपण दुसऱ्या बादलीत काढल्या. आणि मशीन जे आहे त्यांना श्वास घेण्यासाठी जे मशीन असतं ते सुद्धा आपण साईडला काढलं आहे. तर आता काय करूया आपण, इथे पाईपातनं पाणी वडूया फिश टँकमधलं, जेणेकरून ते पाणी फोर्सने बाहेर येईल. तर कशा प्रकारे पाणी बाहेर येतं हे मी तुम्हाला दाखवतो. तर चला, तर म्हणजे आपण आतमध्ये जे आहे तो फिश टँकमध्ये पाईप टाकला आहे. तर आत्ता आपण पाणी ओढूया, जेणेकरून ते पाणी फोर्सने बाहेर येईल आणि फिश टँक जे आहे ते आपलं खाली होईल. ओके मामू, पाणी आलेलं आहे.
तर म्हणजे चला आता आतमध्ये जाऊया आणि फिश टँक खाली करूया आपलं. तर म्हणजे आपलं जे काम आहे फिश टँक आपण एकदम नीट अँड क्लीन साफ केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे जेणेकरून त्याच्यात मासे राहतील. बघा एकदम चकचकीत आपण फिश टँक साफ केलेला आहे, आतून सर्व क्लीन केलेलं आहे, पाणी वगैरे काढलेलं आहे. तर आत्ता आपण काय करूया, इकडे भक्ती उभी आहे. आत्ता आपण पहिल्यासाठी दगडी धुवून घेऊया आणि हे मशीन जे आहे त्यांचा श्वास घ्यायचा ते आपण काढून या, धुवून साफ करून त्याच्यात लावूया आणि त्याच्यानंतर मग आपण पाणी सोडून हे मासे सोडूया त्याच्यात. तर चला, तर म्हणजे फायनली आपण दगडी वगैरे सर्व धुवून आणलेले आहे आणि आता आपण इथे पाईप आणलेला आहे, तर पाईप आपण आतून जोडलेला आहे. तर भक्ती चालू करा आता. तर भक्ती तर म्हणजे आपण पाणी याच्यात भरलेलं आहे बघा, दाखव भक्ती. तर बघा पाणी आपण भरलेलं आहे, दगडी वगैरे टाकून मशीन सुद्धा स्टार्ट केलं. पाणी विहिरीत असल्यामुळे थोडं खदूळ आहे पावसामुळे. तर आता आपण जे हे जे मासे आहेत खाली दाखव. तर म्हणजे हे जे मासे आहेत ते आपण आता ह्याच्यात सोडूया. तर चला, म्हणजे हा शार्क मासा आहे, तुम्हाला दाखवतो मी, ते दाखव. तर म्हणजे हा बघा हा मासा मगाशी उड्या मारत होता, याला आपण सोडूया ह्याच्यात. आत्ता बघा मंडळी हा मासा मगापासून उड्या मारतोय. तर अशा आता पटापट आपण सोडून घेऊया मासे त्याच्यात. तर म्हणजे आता याच्यात गावठी मासे राहिलेले आहेत. हा बघा हा एक गावला, आतून असे बरेच आहेत, तर ते आपण काढूया, नंतर भेटूया.
अरे हे चिकटलं.
बघ कट मार. तर म्हणजे फायनली आपलं फिश टँक साफ झालेला आहे आणि विहिरीचं पाणी असल्यामुळे हे पाणी खदूळ दिसतंय, पण त्याच्यात जे औषध असतं ते आणल्यावरती ह्याच्यात टाकल्यावरती पाणी एकदम क्लीन दिसेल. हे बघा.
तर म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता जे आपलं मासे जे आणणार होता मुन्नाभाई वगैरे पप्पा, तर त्यांनी ते आणलं नाहीत फिश टँकमधले, कारण त्यांना उशीर झाला. पण त्याच्या जागी दुसरा सरप्राईज आणलेला आहे. ते सरप्राईज तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटेल. उद्याच्या म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला भेटेल. पण आता उद्या सकाळी भक्ती वगैरे जाणार आहेत, परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर उद्या भक्ती वगैरे सकाळी जाणार आहेत, सकाळ सकाळ स्वामी वगैरे सगळीजणं. तर हा व्हिडिओ आपला इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीनशे मंडळींची आपण भरपूर क्लोज आहे. व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय भारत.